Hello hi good morning, शुभ सकाळ सर्वांना. तर मी इथं उठलेले आहे. आता वाजत आहे साडेचार. तर मला इथं बनवायचं आहे स्वयंपाक, कारण की आज आहे वटपौर्णिमा. तर मला वटपौर्णिमाची पूजा करता करता वेळ होऊ शकतो, तर त्याच्यासाठी मी आधीच पिल्लूचा टिफिन करून ठेवत आहे. आज आहे पिल्लूला शाळा पण, माझी आई आज वटपौर्णिमा पण, तर त्यासाठी म्हटलं आज सकाळी ते चहा ठेवला, भाजी कापून घेतली, पाणी तापून घेतलं. तर मी ते एका साईडला आता भाजी फोडणी देणार आहे. त्याच्यानंतर मग आता मी फ्रेश वगैरे झाली, चपात्या करून घेतल्या, स्वयंपाक झाला.
आता एक मुलगी आली होती, ती मी तिची हेअरस्टाईल वगैरे घालून दिली.
इथे माझी फ्रेंड आली होती, तर मी तिचं आवरून दिलं, साडी पिनअप वगैरे करून दिली तिला.
म्हणजे तिची आम्ही दोघीसोबत फिरायला जातो, आम्ही दोघीच जातो पूजेला जायला सकाळ सकाळ.
मग आता तुम्हाला मी दाखवते की जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे.
मी आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी एक मिनटं.
तर तुम्ही ते पुढे बघा, तर मग खोटं बोलत आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा.
इथे किचनवरती आवरलं, एक पोळी कडक व्हायला ठेवलेली, कारण की ते मिस्टरांना आवडते, त्याच्यामुळे इथे भाजी पण झालेली, पोळ्या थंड करून झाकून ठेवलेल्या आहे.
आणि इथे एक चपाती मिस्टरांना कडक लागते, तर मी ती कडक करून ठेवलेली, भाजी झालेली आहे, चपात्या करून थंड झालेली आहे.
आणि मग पोळ्या वगैरे झाल्यावरती मी झाडझूड केली आणि हे काढलेली रांग आपलं जास्त रांगोळी समोर तुम्हाला व्हिडिओ दिसेलच.
तर आता मला इथं माझ्यासमोर म्हणजे आता इथं मला माझं करायचं आहे, कारण की मी आता सकाळ सकाळी लवकरच जाऊन येणार आहे.
तर चला मी आता आवरते, नंतर दाखवते फायनल माझा लुक.
कारण की आमच्या दोघींमध्ये डिस्कस झालं होतं की ताई लवकर सकाळी जाऊन यायचं, कारण की नंतर खूप गर्दी होती ना.
ओके, तर चला,
तर आता मी तर अशा प्रकारे साडी पिनअप वगैरे करून घेतलेली आहे माझी.
तर आता मी तर फायनल साडी घालून घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता. आणि ही साडी कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा तर अजून तो अर्धाच लुक आहे आणि एक जो नेक्स्ट होईल तो पूर्ण राहील. ठीक आहे, तर साडी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला आता ही साडी सुरुवात करते, दाखवते. तर इथे माझे आज केस ना ओलेच होत, कारण मी आजच ते धुतले होते आणि म्हणून मग मी इथे हेअर ड्रायरने त्याला कोरडे करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे हेअर ड्रायर विकत मागवलेले ऑनलाईन मी मिशो ॲप आहे ना त्याच्यावरनं. तर आज हे फायनली मला काम आलेलं आहे. मला वाटलं होतं कधी कामात येते का नाही, तर आता मी ते घालणार आहे हेअरस्टाईल. तुम्ही बघू शकता.
हॅलो हाय नमस्कार. तर तुम्ही बघू शकता मी त्याच प्रकारे लुक केलेला आहे.
तर आता आम्ही इथे पोचलेलो आहोत मंदिरात. तिथे मोठे मोठं झाड आहे वडाचं. तर आम्ही तिथे आलेलो आहे आता पूजा करायला. तर इथे सर्वात प्रथम आधी मी पूजा मांडून घेत आहे, म्हणून नंतर माझे फ्रेंड मांडणार आहे. तर इथे माझा शूट घ्यायचा असतो ना, तर ते म्हणत आहे तू आधी तू पूजा मांडून घे, मग नंतर मी मांडते. म्हटलं ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी इथं पूजा मांडत आहे.
मध्ये पाणी टाकलं आता.
ते इथं पिल्लूला घ्यायला लागते शूट, कारण की थोडंफार काही चुकलं असेल तर सॉरी बरं का.
मध्ये टाकून दिले, मध्ये टाकून दिलं फुल झेंडूचा.
आणि आता कसं अजून म्हणजे हे नाही ना मुलाला, मी स्वतः एकटी नाही हे करू शकत, त्याच्या हातात दिलं पण तो करत होता व्यवस्थित, त्याबद्दल काही नाही. पण मग आजच्या व्हिडिओला थोडंफार जर काही वाटलं असेल तर तरी मी त्याला सांगत होते पिल्लू थोडं अंतर घे, कसं सांगावं लागतं तेव्हा छोट्या मुलांना येतो आणि अजून त्याचं वयच काही नाही आहे, पण त्या मानाने तो खूप काही हँडल करतो माझ्यासाठी. तर हा आजचा लुक आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.